नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नाईन वन सिक्सचे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर आठ, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, नव्याण्णव वीस साठ चोवीस पंचवीस किंवा मिलिंद शेलार, अठ्ठ्याण्णव एकोणीस एक्क्याऐंशी साठ एक्क्याऐंशी.
सार्वजनिक वाचनालय कल्याण आयोजित बालशिबिराचा शुभारंभ. मुलांच्या संस्कारक्षम वयातच वाचन संस्कारासोबत इतर संस्कारांची पायाभरणी करणे गरजेचे आहे. अनेक कलावंतांना घडविण्याचे महत्कार्य सार्वजनिक वाचनालय कल्याणने केले आहे. एकशे साठ वर्षाची वाचन परंपरा जपण्याबरोबरच या बालशिबिराच्या माध्यमातून येणाऱ्या भावी पिढीशीही नाळ वाचनालयाने जोडून ठेवली आहे. झगमगाटी दुनियेत चमकणारे कलावंत आपल्याला दिसतात, पण त्यामागे त्यांनी घेतलेले अविरत श्रमही लक्षात घेतले पाहिजेत. पालकांनीही या पिढीच्या मनापर्यंत पोहोचण्याकरिता त्यांना आपुलकीने जवळ घेतले पाहिजे, तरच या पिढीतले अंतर कमी होईल, असा मोलाचा सल्ला सुप्रसिद्ध निवेदक, मराठी कलाकार प्रणव भांबुरे यांनी सार्वजनिक वाचनालय कल्याण आयोजित चला ऐकूया गोष्टी आजींच्या या बालशिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बालगोपाळांना दिला. या प्रसंगी सार्वजनिक वाचनालय कल्याणच्या विविध उपक्रमांची माहिती व बालशिबिर आयोजनाचा मानस सहाय्यक ग्रंथपाल करुणा कल्याणकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत चालणाऱ्या शिबिरात प्रार्थना, गाणी, गोष्टी, मातीकाम, कापडी, कागदी फुले बनविणे, पॉट पेंटिंग, फुलांची रांगोळी तसेच इतर विविध प्रकारचे पारंपरिक खेळ घेण्यात येणार आहे. प्रचंड उत्साहात साठ ते सत्तर बाळगोपाळांनी शिबिरात सहभाग नोंदविला आहे. वाचनालयाचे सरचिटणीस भिकू बारस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचे नियोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम प्रसंगी वाचनालयाचे कार्यकारिणी सदस्य अरविंद शिंपी, ज्येष्ठ वाचक सभासद विजयसिंग परदेशी, ज्येष्ठ नागरिक संघ सुभाष मैदान कल्याण अध्यक्षा सुनीता मोराणकर, शुभदा जोशी, अनुष्का गोलिपकर, वाचनालयाच्या ग्रंथपाल गौरी देवळे, ग्रंथसेविका, पालकवर्ग वाचक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते, अशी माहिती या शिबिराचे सरचिटणीस भिकू बारस्कर यांनी दिली व या शिबिराचे प्रमुख कुमारी वर्षा माने आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.